सायली म्हणाली, मी पुढचे 3 दिवस बिना अन्न पाण्याचं राहणार. पण ती असं का म्हणाली त्याकरता आपल्याला उद्याचा 22 ऑगस्टचा ठरलं तर मग या मालिकेचा भाग बघावा लागेल. आपण आत्तापर्यंत बघितलं की अर्जुनला एक गोष्ट खटकली आहे की कल्पना अजूनही सायलीसोबत नीट वागत नाही किंवा नीट बोलत नाही आहे. तिच्या मनात तो जुना राग तसाच आहे. म्हणून त्यांनी काय केलंय, अस्मिता आणि प्रतापला आपल्या हाताशी धरलंय आणि तिघांनी मिळून एक प्लॅन केलाय. अर्जुन त्यांना म्हणाला असतो की मामा, सायलीशी कसे वागू द्या, तिला ते चालतं, पण दुसरं कोणी जर सायलीशी वाईट वागलं ना तर तिला ते नेमकी खटकेल. मग त्याप्रमाणे अस्मिता काय म्हणते, ठीक आहे आता आमची बारी आहे. म्हणजे अर्जुन त्यांना म्हणतो तुम्ही दोघांनी काय करायचं, तिला टोमणे मारायचे, तिला त्रास द्यायचा, म्हणजे कोणाला, सायलीला. म्हणजे ते आईला म्हणजे मम्माला खटकेल आणि ती पूर्वीसारखं सायलीची बाजू घेऊन तुमच्याशी भांडेल. मग काय, आपल्या पुढच्या सीनमध्ये दिसतं की सगळे डायरेक्टर बसले असतात आणि अस्मिता सुरू होते की आता तुझं तोंड बघून मला ना जेवण पण जात नाहीये, मी एक काम करते, माझ्या रूममध्ये जाऊन बसते. ती उठून जाते. लगेच प्रताप, झालं समाधान सायली तुझं, म्हणजे बघ तू उठलंच नाही तुला जागेवर ना. लगेच तिकडे अर्जुनही म्हणतो मलाही जेवायचं नाही आहे. मग असं म्हटल्यानंतर सायली लगेच त्यांना तिघांना शपथ घालते, मी तुम्हाला शपथ देते, मी आज नाही तर पुढचे 3 दिवस अन्न पाण्याला शिवणार पण नाही जर तुम्ही इथे बसून जेवणार नाही तर. आता तिघांची झाली पंचायत. मग पुढे काय घडतं जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा, म्हणजे येणाऱ्या भागासाठी तुम्ही चॅनल पुढे काय घडतं ते आपल्याला बघायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं काय घडेल पुढच्या भागात कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर पण करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.